हे गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला मग गाईज, आज माझी सुट्टी आहे. आज माझी सुट्टी आहे म्हटलं तर आज श्रावण पण आहे. श्रावणात बघूया माझ्या आईने माझ्यासाठी स्पेशल काय बनवलेलं आहे. चला मग गाईज, माझ्या आईने स्पेशल काय बनवलं आहे ते सर्व तुम्हाला दाखवूया. तर मम्मी, आज काय मग स्पेशल?
आज मी बनवते तुझ्यासाठी स्पेशल भरलेली भेंडी.
ओ my God. चला गाईज, माझा तुम्हाला दाखवतोच भरलेली भेंडी कशी असते, काय असते, बघूया आपण.
पहिले घ्यायचे शेंगदाण्याचा कूट,
पहिले घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट,
मग धण्या जिऱ्याची पावडर,
मग धन्या जिऱ्याची पावडर,
हळद,
हळद,
हा आमचा घरचा मसाला,
हा आमचा घरचा मसाला,
त्याच्यात टाकते थोडेसे लसूण,
त्याच्यात टाकलेले आहे थोडेसे लसूण,
2-4 मिरच्या.
2-4 मिरच्या.
तुम्हाला जसं तिखट होत असेल ना त्यानुसार तुम्ही तिखट मिरच्या घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर. हे सर्व मी धुवून घेत आहे.
तिला स्वच्छता खूप आवडते. स्वच्छता म्हणजे भरभरून आहे माणसाच्या अंगात. 2-3 मिरच्या, कोथिंबीर टाकलेली आहे.
भेंडी पहिले धुवून कापून घ्यायची.
भेंडी धुवून कापून घेतलेली आहे तिने.
आता मी हे वाटून घेते. थोडंसं मीठ टाकते स्वादानुसार, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं मीठ घ्यायचं. कपडा घ्यायचा आणि आपण हे वाटून घ्यायचं आहे. छानपैकी असं बारीक झालेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही.
वाटण करून काय बारीक केलेलं आहे. आता जेवण शिकायला लागेल मला पण डेली.
मिक्स करून घ्यायचं, मस्त असं भरून घ्यायचं.
तर गाईज, माझी मम्मी तिथपर्यंत भेंडी बनवते, आता भरते त्याच्यात, बनवते तर अजून वेळ आहे, पण भरते तिथपर्यंत बघूया कशी भरते, तेवढा वेळ लागतो. मला थोडीही भेंडी आवडत नाही, पण माझ्या आईच्या हातची भेंडी असो किंवा कारलं ते खूप आवडते. तसं तर सगळ्यांना आपापल्या आईचं हाताचं खूप आवडते, पण माझ्या आईच्या हातात चवच वेगळी आहे. चला मग आता भेंडी भरून झालेली आहे, आता बघूया आपण त्याच्या पुढची स्टेप. कढई ठेवलेली आहे गॅसवर गरम व्हायला.
तेल टाकायचं, लसणाचा टाका. लसूण तुम्ही जेवढा वापराल ना जेवणात तेवढा शरीराला पण छान आणि चवीला पण मस्त. गुणकारी आहे लसूण, म्हणून आमच्या प्रत्येक जेवणात लसूण हा भरपूर असतो. जरा टाकायचा म्हणजे छान लागतं. असं एक एक मस्त असं कढईला ठेवायचे. तुम्ही तव्यावरती पण करू शकता. मी कढईत घेतले, तुम्ही तव्यावरती पण,
का बरं तू कढईत घेतले?
मी कढईतच घेते नेहमी. तुम्ही तव्यावरती तुम्हाला जमत असेल तर तव्यावरती घेऊ शकता. वरती मंद आचेवरती फ्राय करून द्यायचा. थोडं शिजण्यासाठी त्याला आपण झाकून ठेवूया. थोडासा त्याच्यावरती लिंबू.
ही भेंडीची रेसिपी तयार होईपर्यंत आपण वाट बघूया. 5-10 मिनटं लागतील. 5-10 मिनटं तर नाही लागणार, 5 मिनटं लागतील.
5 मिनिटं, 5 मिनिटात, 5 मिनिट.
बघूया 5 मिनटात रेडी होईल. मग नंतर खाऊन पण बघूया कशी लागते, चांगली लागते. मला तर अजूनही भेंडी आवडत नाही, तरी बघूया भेंडी कशी आहे. ठीक आहे.
आपण लिंबू थोडासा त्याच्यावरती हे करूया, कारण तिखटपणा असतो भेंडीला, तो निघून जातो. भेंडीची भाजी करताना नेहमी थोडासा लिंबू टाकावा, तिखटपणा निघून जातो.
5 मिनिटांनी आपण त्यांना व्यवस्थित परतून घेऊया.
आमचे भाऊसाहेब पण आलेले आहेत. यांची फेवरेट भेंडी आहे. आज बघूया यांच्यासाठी भेंडी किती भारी लागते. एवढा ॲटिट्यूड करू नका भाऊ, आपल्याला ब्लॉग बनतोय हा, लक्षात ठेवा. आज मम्मीने काहीतरी स्पेशल बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकतात.
झाली का?
हा.
आता आपली झाली भेंडी झाली तयार, बघू शकतात तुम्ही. या प्रकारे भरलेली भेंडी तयार आहे.
काय बोलणार आज तू? तुझी फेवरेट भेंडी आलेली आहे, झालेली आहे.
टेस्ट करणार मी. टेस्ट करण्याची अत्यंत उत्सुकता आहे माझ्या अंगात.
भेंडी माझी फेवरेट अजिबातही नाही, पण याची नक्की फेवरेट भेंडी आहे.
एक नंबर.
चला गाईज, मग भेंडी तर एक नंबर होती. असेच ब्लॉग बघण्यासाठी मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.